Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अब्दुललाटचा जिनेंद्र सांगावे नॅशनल डर्ट ट्रॅक स्पर्धेत double champion. MRF National Dirt Track Championship 2024 व MRF National Super Cross Championship 2024 या टू व्हीलर बाईक स्पर्धेत जिनेंद्र सांगावे याने फॉरेन बाईक ग्रुप ए 250 CC विभागात देशात प्रथम क्रमांक मिळवत डबल चॅम्पियनशिप झाला. अब्दुललाट, तालुका शिरोळ येथील 16 वर्षीय जिनेंद्रने पुन्हा एकदा नवीन रेकॉर्ड करत या स्पर्धेतील आपला दबदबा कायम ठेवला आहे. MRF tyre यांच्या वतीने नॅशनल चॅम्पियनशिप टायटलसाठीच्या स्पर्धा श्याम कोठारी व गॉड स्पीड टीम पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आल्या होत्या. या बाईक स्पर्धेमध्ये जिनेंद्र सांगावे याने फॉरेन बाईक ग्रुप ए 250 CC विभागात ज्युनियर गटात भाग घेतला होता. या दोन्ही चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी एकूण 10 स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धा कोइंबतूर, नाशिक, कोल्हापूर, बडोदा, जयपूर, नागपूर, भोपाळ, बंगलोर आणि कोचीन या 10 मोठ्या शहरांमध्ये आयोजित झाल्या. सर्वप्रथम MRF National Dirt Track चॅम्पियनशिपमध्ये कोल्हापूर, बरोडा, जयपूर आणि नागपूर या ठिकाणी पार पडल्या. या चारीही स्पर्धा जिनेंद्रने प्रथम क्रमांकाने जिंकल्या. नागपूर येथे झालेल्या स्पर्धेनंतर जिनेंद्र सांगावे डर्ट ट्रॅकचा नॅशनल चॅम्पियन घोषित झाला. यानंतर MRF National Super Cross Championship 2024मध्ये एकूण सहा रेस होत्या. या स्पर्धा कोइंबतूर, नाशिक, भोपाळ, पुणे, बेंगलूर आणि कोचीन येथे पार पडल्या. त्यातही जिनेंद्रने सहापैकी सहा रेस जिंकून कोचीन, केरळ येथे अंतिम स्पर्धेमध्ये सुपर क्रॉस नॅशनल चॅम्पियन ठरला. जिनेंद्र हा अल्पभूधारक कुटुंबातून आणि एका छोट्या खेडेगावातून असून या कुटुंबाला मोटरस्पोर्ट्सचा कोणताही अनुभव नसताना केवळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आजपर्यंत 175पेक्षा जास्त वेगवेगळी पदकांची कमाई करत पाच वेळा चॅम्पियन झाला आहे, असे जिनेंद्रचे मार्गदर्शक सागर सांगावे यांनी सांगितले. या स्पर्धा खेळण्यासाठी प्रायोजक म्हणून एक्सोर हेल्मेट कंपनी बेळगावी, जोल्ले ग्रुप एकसंबा, प्रकाश आवाडे क्रीडा प्रतिष्ठान, मोहिते रेसिंग अकॅडमी यांची बहुमोल साथ मिळाली. तर प्रीतम पाटील, कुंतीनाथ बरगाले, दिलावर बैरागदार, रियाज शेख यांचे सहकार्य आणि पिंकेश ठक्कर पुणे, सोहम दळवी पुणे, सचिन घोरपडे कोल्हापूर, विराज कोतळे यांचे मार्गदर्शन मिळाले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.